मी उत्तर त्यांच्या बापाला देणार. मी काय अशा गल्ली बोळातल्या चिल्या पिल्यांना उत्तर द्यायला बांधील नाही. पण मी त्याची जर माहिती काढली तर हा मुंबईत राहत होता. आता तो त्या पूर्ण माझ्यावर तो काही जे काही बोलला तो माझ्या वडिलांपर्यंत आणि आजोबांपर्यंत घसरला असेल, तर अशा लोकांना, अशा हरामखोराला उत्तर देणं हे माझं कर्तव्य बनतं. हा मुंबईत राहत होता, त्याच्याकडं कुठलाही व्यवसाय नव्हता, कुठला इन्कम सोर्स नव्हता. त्याच्या सख्ख्या भावाने त्याच्या पाठीवर लाथ हाणून त्याला पनवेलमध्ये पाठवलं. पनवेलमध्ये याचा व्यवसाय काय? तर पनवेलमध्ये याचा व्यवसाय होता पानटपरी असेल, गुटखा विकला जात असेल, तिथं 200 रुपयांनी खंडण्या वसूल करणे. इतकंच काय तर नैना सिडको प्राधिकरण आहे पनवेलमध्ये, त्या नैना सिडको प्राधिकरणमध्ये माहितीचे अधिकार टाकून कॉन्ट्रॅक्टर असतील, बिल्डर्स असतील, यांना राज ठाकरे आणि अमित ठाकरेच्या नावाने धमकावणे, धमकावल्यानंतर यांना राजगड हे त्यांचं जे म्हणजे पक्ष कार्यालय आहे मनसेचं, त्या कार्यालयात बोलावणे आणि त्यांच्याकडून खंडण्या उकळणे. दुसरा या चिलेचा इन्कम सोर्सच नाही. आता हा प्रकार झाल्यानंतर मागे ज्यावेळेस तो माझ्यावर भुंकला त्याच्यानंतर काही कॉन्ट्रॅक्टर माझ्या संपर्कात आले, त्यांच्याकडे याचे व्हॉइस रेकॉर्डिंग आहे की यांनी कशा प्रकारे राज ठाकरे आणि अमित ठाकरेच्या नावाने खंडण्या वसूल केल्या. त्या कॉन्ट्रॅक्टरनी मला विनंती केली, मी ते पत्र तुम्हाला देतो माझ्या पत्रकार परिषद झाल्यानंतर, की आमच्याकडून म्हणजे ते गावठाणची जमीन आहे पनवेल भागामधली आणि त्या जमिनीमध्ये जे कॉन्ट्रॅक्टरनी बिल्डिंग उभ्या केल्या त्या माध्यमातून त्यांना कसे पैसे मागितले याची आयुक्ताशी बोलून तुम्ही चौकशी लावावी असं मला काही प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरनी आणि काही तिथल्या बिल्डर्स लोकांनी विनंती केलेली आहे. त्या अनुषंगानं मी पनवेल आयुक्त किंवा नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्याशी आता थोड्या वेळानं संपर्क करणार आहे आणि याची पूर्ण चौकशी लावून की याचं स्वतःचं घर नाही, याचा कुठला इन्कम सोर्स नाही, हा असा प्रकारे खंडणी बहादर आहे, पानटपरीवरून सुद्धा 200 रुपयांनी हा वसुली करतो, स्वतःच्या सख्ख्या भावाने याला लाथ हाणून घराच्या बाहेर काढलेला आहे. आणि अशा प्रकारे राज ठाकरे आणि अमित ठाकरेच्या नावाचा एक दडपशाही करून तो खंडण्या कशा गोळा करतो याची सगळी इत्थंभूत माहिती माझ्याकडे आहे.